महाराष्ट्राला कोणत्या नेत्याने सर्वात जास्त कमाई करून दिली? 2025नुसार आपण बघणार आहोत महाराष्ट्रामध्ये 2025नुसार कोणत्या नेत्याने महाराष्ट्राला सर्वात जास्त कमाई करून दिली, कोणत्या क्षेत्रातून कमाई करून दिली, आपण हे सर्व आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रामध्ये असे बरेच नेते आहेत ज्यांनी महाराष्ट्रासाठी योगदान सुद्धा दिले आणि त्यांना कमाई करून सुद्धा दिली. जी कमाई GST मार्फत असो किंवा औद्योगिक गुंतवणूक असो किंवा MIDC द्वारे असो, असे प्रमुख मार्ग आहे ज्याने महाराष्ट्राला सर्वात जास्त कमाई करून दिली. आपण असेच काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील कोणत्या नेत्याने महाराष्ट्राला सर्वात जास्त कमाई करून दिली या प्रश्नाचे स्पष्ट उत्तर आपण सांगूयात. महाराष्ट्राच्या कमाईचे प्रमुख स्रोत GST, उत्पादन शुल्क, कर यामध्ये सर्वात जास्त कमाई करून दिली. औद्योगिक गुंतवणूक, MIDC सारख्या अशा अनेक कंपन्या आहे, त्यामध्ये सुद्धा चांगलीच कमाई होत असते. IT, सेवा क्षेत्र, कृषी प्रक्रिया उद्योग यामध्ये सुद्धा कमाई आहे. मुंबईतील वित्तीय क्षेत्र, बंदर, विमानतळ महसूल यामध्ये चांगलीच महाराष्ट्राला कमाई भेटते. पर्यटन व सिंचन प्रकल्पामधून निर्माण होणारे उत्पन्न यामध्ये महाराष्ट्राला सर्वात जास्त फायदा आहे. सर्वात जास्त महसूल वाढीसाठी योगदान देणारे प्रमुख नेते बघूयात. शरद पवार, माजी मुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतात 1988 ते 1991पर्यंत. त्याचबरोबर 1993 ते 1995 दरम्यान उद्योगांना प्रोत्साहन दिले, MIDCचा विस्तार केला, त्यामध्ये चांगलीच कमाई भेटली. शेतीतील सिंचन व साखर कारखान्यातून ग्रामीण अर्थव्यवस्थेत पैसे फिरवले, त्यामुळे महाराष्ट्राला फायदा झाला. कृषी व सिंचन प्रकल्पामुळे ग्रामीण भागातील महसूल वाढला. त्याचबरोबर येतात विलासराव देशमुख, माजी मुख्यमंत्री, काँग्रेस पक्षात काम करतात 1999 ते 2003 पर्यंत. तसेच 2004 ते 2008 मध्ये IT उद्योगाला गती दिली, त्यामुळे महाराष्ट्राला चांगलाच फायदा भेटला. Pune, Mumbai, Nashik IT hub विकसित करण्यासाठी पायाभूत सुविधा वाढवून महसूल वाढीस हातभार लावला, त्यामुळे महाराष्ट्राला चांगलाच हातभार सुद्धा लागला. त्याचबरोबर येतात महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री म्हणजेच देवेंद्र फडणवीस, भाजपमध्ये हे काम करतात. 2014 पासून ते 2019 मध्ये मेक इन महाराष्ट्र, मॅग्नेटिक महाराष्ट्रद्वारे गुंतवणूक आणली. मोठ्या प्रमाणात MIDC मध्ये भूखंड वाटप, सौर ऊर्जा प्रकल्प, समृद्धी महामार्ग यामुळे महसुलीस वाढ झाली आहे. कारण की आपण समृद्धी महामार्गावर टोल खूप जास्त आहे, त्यामुळे महाराष्ट्राला सर्वात जास्त फायदा होत असतो. त्याचबरोबर येतात वसंतदादा पाटील, माजी मुख्यमंत्री आहे. साखर कारखान्यातून महसूल, ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत केली, त्यामुळे महाराष्ट्राला सर्वात जास्त फायदे होतात. जसं की कारखाने, MIDC उद्योगधंदे, GST मार्फत महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कमाई होत असते. एकनाथ शिंदे सध्याचे उपमुख्यमंत्री आहे. 2022 ते 2025 दरम्यान औद्योगिक गुंतवणुकीचे माऊस साईन झाले, परंतु प्रत्येक महसूल परिणाम मर्यादित असले तरी आर्थिक संधी वाढल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये संधी सुद्धा निर्माण झाल्या आणि महाराष्ट्र सर्वात जास्त कमाई करते. यामध्ये नेत्यांचा फायदा कसा होतो आपण बघूयात.
राजकीय प्रभाव वाढतो. राज्यातील महसूल वाढ दाखवून जनता व उद्योगांना आपण सक्षम नेते असल्याचे दाखवता येते. निवडणुकीत मत मिळण्यासाठी आपण रोजगार दिला, गुंतवणूक आणली असे सुद्धा सांगता येते. स्वतःच्या पक्षासाठी निधी व गुंतवणूक आकर्षित करता येते. उद्योग, रिअल इस्टेट, इन्फ्रास्ट्रक्चर करारामधून पक्षासाठी डोनेशन किंवा आर्थिक पाठबळ मिळू शकते. त्यामुळे महाराष्ट्रातील नेते अशा प्रकारे त्यांचा स्वतःचा फायदा करून घेतात. शरद पवार यांनी साखर कारखानादारी व सिंचन प्रकल्पामुळे महसूल वाढवला, परंतु यातून सहकारी संस्था व कारखाने त्यांच्या व पक्षाच्या प्रभावाखाली राहिले. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांचा काय फायदा झाला बघूयात. गुंतवणुकीच्या मौज साईनवरून औद्योगिक लॉबीची जवळीक आली. पक्षाला कॉर्पोरेट डोनेशन मिळण्यास सर्वात जास्त मदत झाली. त्याचबरोबर Vilasrao Deshmukh IT park real estate प्रकल्पातून महसूल वाढला. यातून अनेक काँग्रेस जवळच्या उद्योगपतींना फायदा सुद्धा झाला. त्याचे वाईट परिणाम देखील काय आहे आपण बघूया. महसूल वाढला तरी त्याचे वितरण व विकास प्राधान्य कधी कधी राजकीय फायद्यांसाठी वळवले जाते. ग्रामीण शहरी दरी कमी न होता राजकीय फायदा होईल तिथेच प्रकल्प लावले जातात. अंतिम सारांश म्हणजे महाराष्ट्राचा महसूल वाढतो, लोकांना रोजगार मिळतो, पण या प्रक्रियेत नेत्यांना प्रतिमा वाढवता येते, राजकीय ताकद मजबूत करता येते, पक्षासाठी निधी मिळतो, उद्योग राजकारण जवळून स्वतःची ताकद वाढवता येते. तुम्हाला हवे असल्यास नेत्यांनुसार विभागणी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई महसूल वाढीचे स्पष्टीकरण चार्ट स्वरूपात देखील आपण देऊ शकतो. तुम्ही नक्की मला व्हिडिओच्या खाली कमेंट करत जा. तुम्ही बऱ्याच वेळेस कमेंट करत नाही आणि तुम्हाला जे व्हिडिओ पाहिजे असेल मी तो तुमच्यासाठी बनवू शकत नाही. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या माध्यमात व्हिडिओ बघायला आवडेल ते देखील नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ कसा वाटला ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही जाऊ नका, कारण की आपल्या चॅनलवर राजकारणाची सिरीज चालू झाल्यापासून आपण सर्व राजकीय नेत्यांबद्दल विशिष्ट माहिती देत आहोत. त्यासाठी तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल विशेष माहिती पाहिजे आहे ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. जोपर्यंत आपल्या चॅनलवर राजकारणाची सिरीज चालू आहे तोपर्यंत आपण सर्व राजकीय घडामोडी किंवा झालेल्या घडामोडी आपण सर्व काही राजकारणाच्या सिरीजमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.